पण आता यवतमाळला जाऊया.
हो, यवतमाळमधल्या टाईट फाईट्स नेमक्या काय आहेत जाणून घेऊयात. तर यवतमाळमधल्या टाईट फाईट्स आपण बघतोय संजय देशमुख आणि राजश्री पाटील.
राजश्री पाटील.
खरं तर संजय देशमुख यांचा विचार केला तर त्यांची उमेदवारी खूप आधीच जाहीर केलेली होती, त्यामुळे त्यांना प्रचारासाठी तेवढा पुरेसा वेळ मिळाला.
हो,
राजश्री पाटील यांच्यासाठी तिकीट कापण्यात आलं.
अगदी.
ज्या तिथे इतकी वर्ष 5 टर्मच्या ज्या खासदार होता त्यांचं भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलं.
हो
आणि दुसरं म्हणजे राजश्री पाटील यांना त्यांच्या माहेरच्या मतदारसंघामधून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि याच्याविषयी बोलूयात आपण.
हो हो.
सुरुवातीला भोईटे सरांकडे जाऊयात. भोईटे सर.
yavatmal वाशिमकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं यासाठी, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आघाडीच्या सत्ता काळापासूनच हा जिल्हा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला जिल्हा खरं तर, की राठोड, तिकडचे मंत्री संजय राठोड वादाच्या भोवऱ्यात, त्यांचा राजीनामा घेतला गेला.
हम्म हम्म हम्म
शिंदेचं बंड झाल्यानंतर नवं सरकार आलं, त्यात ते पुन्हा मंत्री झाले, पुन्हा वादाच्या भोवऱ्यातच राहिले. तसंच ज्यांचं तिकीट कापण्यात आलं त्या खासदारांपासून ती वादाची परंपरा पुढेच चालत होती.
हम्म
सर्वात मोठा धक्का सर्वांना खरं तर राजश्री पाटील यांच्या उमेदवारीच्या रूपानंच होता.
हम्म
म्हणजे संजय देशमुख आधीच, म्हणजे उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत सर्वात चलाख खेळी जी केली ते त्यांनी सर्वात आधी उमेदवार ते दौऱ्यावर जात राहिले, ज्या जिल्ह्यात जायचे, ज्या मतदारसंघात जायचे तिथे ते ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार जाहीर करून टाकायचे.
हो. हम्म
त्याचा एक वेगळा फायदा असतोच ना फर्स्ट कमवाला, तो संजय देशमुखांना yavatmal वाशिममध्ये होताना दिसला. आणि सर्वात महत्त्वाचं, पोहरादेवीचे महंत सुद्धा संजय राठोड ज्या समाजाचं नेतृत्व करतात, म्हणजे त्या समाजाच्या बळावर त्यांचं राजकारण चालतं, त्या बंजारा समाजाचं श्रद्धास्थान असणाऱ्या पोहरादेवीच्या महंतांनी सुद्धा ठाकरेंसोबत जाणं पसंत केलेलं मधल्या काळात.
हम्म हम्म
त्यामुळे स्वाभाविकरित्या या संपूर्ण लढाईत कुठेतरी संजय देशमुख हे वरचढ आहेत असं दिसत होतं. अर्थात राजर्षी पाटील यांचा माहेरपणाचा जो मुद्दा आहे ना, मात्र शेवटी ते एक भावनिक असतो कनेक्ट, नाही असं नाही मतदारांसाठी, मात्र सातत्यानं त्या मतदारसंघात सक्रिय राहणाऱ्यांपैकी संजय देशमुख होते की राजर्षी पाटील, तर स्वाभाविक संजय देशमुख यांचंच नाव जेव्हा जेव्हा निवडणुकीच्या काळात आपण लोकांशी बोलत होतो तेव्हा समोर येत होतं.
हो. हम्म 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 हम्म
आता सुद्धा जे दिसतंय या संपूर्ण टफ फाईटमध्ये, जी सर्वात टाईट फाईट आहे या मतदारसंघातली, त्यात जे काही थिन मार्जिन असेल त्यात जो कौल दिसतो लोकांचा तो स्पष्टच आहे की जे आतापर्यंत आपण अनुभवलं तोच जनमताचा कौल वोटिंग मशीनमधून सुद्धा येताना दिसतोय.
हम्म हम्म हम्म
यानंतर
बरं.
अनिल बोंडेंकडे सुद्धा आपण जाऊया. अनिल बोंडेजी, यवतमाळबद्दल.
ते जे राजश्री पाटील त्या मूळच्या यवतमाळच्या आहे, नेरच्या आहे आणि त्यांचं नियोजन अतिशय चांगलं होतं. त्यासोबतच भारतीय जनता पक्षाचे आमदार मदनराव येरावार असो, डॉक्टर उईके असो किंवा संजय राठोड असो, म्हणजे सर्वात जास्त संख्या जी आहे यवतमाळमध्ये ती भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची.
हो बरं.
आणि भारतीय जनता पक्षाने ती संपूर्ण निवडणूक संपूर्णतः भारतीय जनता पक्ष आणि राजश्री पाटील यांचे सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे या सर्वांनी एकजुटीने निवडणूक लढवली.
हम्म. हम्म.
हम्म.
हा, ही गोष्ट खरी आहे की संजय देशमुखांची तिकीट अगोदर जाहीर झाली होती, परंतु संजय देशमुखांच्या सोबत तेवढी ती काँग्रेस, राष्ट्रवादी जी तिथे फार कमी प्रमाणात आहे ती मात्र मन लावून तिथे नव्हती.
हम्म. बरं.
आणि पुसद असो किंवा वाशिम असो, या सगळ्या गोष्टीमध्ये जे आमदारांचं पाठबळ होतं, कार्यकर्त्यांचं पाठबळ होतं आणि चांगलं नियोजन जे होतं ते राजश्री पाटलांकडे होतं.
हम्म.
त्यांच्या हेमंत पाटलांचा अनुभव सुद्धा होता निवडणूक लढवण्याचा आणि त्या मोदीजींच्या बद्दल जे तळागाळामध्ये लोकांना मोदीजी प्रधानमंत्री झाले पाहिजे हा जो एक सुप्त लाट होती ती मात्र त्यामध्ये यवतमाळमध्ये दिसून आली.
बरं. ठीक आहे. आपण याबद्दलचं आणखी विश्लेषण जाणून घेऊयात. खास करून यामधला जो तिरळे कुणबी जवळपास 4.5 लाख मते यामिनी या मतदारसंघात आणि जेथून या स्वतः राजश्रीजी ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि बाकीचा भाजपचा फॅक्टर जो आता आपल्याला बोंडे सांगत होते तो तर खराच आहे, तो इफेक्ट का नाही महत्वाचा ठरला आपण कदाचित प्रशांतकडनं त्यानंतर कमेंट जाणून घेऊयात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.